नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी वसपेठ, गुड्डापूर, अंकलगी तलाव येथे दाखल झालेच पाहिजे. सदरचे काम तातडीने सुरू करावे यासाठी चक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हवप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी संख येथे आमरण उपोषण व रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. तुकाराम बाबाच्या या आंदोलनाच्या लढ्याला यश आले. आपल्या उपोषणाची दखल शासनाने घेतली आहे. सदरचे काम आजच सुरू करत आहेत. काम करण्यासाठी मशीन जागेवर आले असल्याचे सांगत म्हैसाळच्या अधिकाऱ्यांनी आंदोलन मागे घेण्याची विनंती तुकाराम बाबा व आंदोलनकर्त्यांना केली. ठोस लेखी आश्वासन व मशिनरी जागेवर आल्याचे फोटो व्हिडिओ अधिकाऱ्यांनी दाखवल्यानंतरच रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. संखमधील मुख्य चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात आल्याचे रस्त्याच्या तिन्ही बाजूला वाहतुकीची कोंडी झाली होती. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. आंदोलनात तुकाराम बाबा, अंकलगीचे माजी सरपंच मोहन गायकवाड, सुरडीचे सरपंच तानाजी पाटील, श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संजय धुमाळ, डॉक्टर रविकिरण मैत्री, महंतेस्वामी, सलीम अफराद, बसवराज बिराजदार, गंगाया स्वामी, महेश भोसले यांच्यासह बागडेबाबा मानवमित्र व पाणी संघर्ष समितीचे सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आणि श्री संत बागडे पाणी संघर्ष समितीच्या व श्री संत बागडे मानवता संघटनेच्या वतीनं संख या ठिकाणी रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी ठेवली होती. आणि ह्याच अनुषंगाने 10/7/2024ला आम्ही सांगली येथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यासंदर्भात ऑफिसमध्ये जाऊन लेखी पत्र आम्ही त्या ठिकाणी दिलं होतं. आम्ही 6 महिन्यापूर्वी जेव्हा रक्त घ्या पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका अंकलगी या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये घेतली होती, त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की 6 महिन्यामध्ये कामाची सुरुवात करू. आम्ही त्याच अनुषंगाने त्यावेळेसपासून आम्ही उपोषण थांबवलं आणि 6 महिन्याचा कालावधी निघून गेल्यानंतर पुन्हा एक वेळ आम्ही अधिकाऱ्यांना जाऊन जाब विचारला आणि त्यांना सांगितलं की 22 तारखेबद्दल जर कामाची सुरुवात जर नाही झाली तर पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीचं आंदोलन रास्ता रोको 22 तारखेपासून आम्ही सुरुवात करणार. त्या पद्धतीने आम्ही आज सुरुवात केली. पण ह्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलंय की आजपासून की ह्या कामाची सुरुवात कार्यस्थळावरती मिशन आलेले आणि मिशन येऊन कामाची सुरुवात आजपासून होणार अशा पद्धतीची भूमिका ठेवलेली आहे. जर खरोखर त्या ठिकाणी मिशन आले असेल तर आजचं आमचं उपोषण थांबवतो, पण ते काम जोपर्यंत पूर्ण होत नाही, त्याचं वड्यात पाणी, नदी वड्यामध्ये पाणी, तलावामध्ये पाणी जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन संपलेलं असं जाहीर होत नाही.
या तालुक्यामध्ये साहेब 2019 पासून बघितलं, 2019 मध्ये जत तालुक्यामध्ये 120 टँकर त्या ठिकाणी होते. 2019 मध्ये 46 36 टँकर जत तालुक्यामध्ये चालू होत्या. आता देखील जून संपलेला आहे, जुलै संपला आहे, ऑगस्ट महिना चालू होतोय देखील, अजून देखील समाधानकारक पाऊस जत तालुक्यामध्ये नाही. त्याचबरोबर एवढ्यामध्ये पण न संपता आजच्या तालुक्यामध्ये परिस्थिती फक्त 96 पाण्याचे टँकर आता देखील चालू आहेत. आमची मन मागणं काय की जत पूर्व भागामध्ये जेव्हा जेव्हा सांगलीमध्ये पूर असेल किंवा त्या ठिकाणी पाऊस पडतोय, समाधानकारक पाऊस पडतोय, त्यावेळेस जेव्हा जेव्हा पाणी त्या कृष्णा येईल तेव्हा पाणी जत पूर्व भागामधल्या या कॅनलद्वारे जे पाणी आम्ही 60 एमचे पाणी 2019 जेव्हा मागणी केली होती त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला पाणी देण्यासाठी शिल्लकच नाही, तुमचे 64 गाव त्यात सामीलच नाहीत. मी अनेक रास्ता रोको, अनेक पाणी परिषद घेतल्या आणि त्यानंतर गिरीश महाजन साहेबांनी पत्र दिलं की तुम्हाला देण्यासाठी पाणी शिल्लक आमच्या भागात नाही. मग मला सांगा, पाणी नसताना देखील या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब येतात आणि तत्वतः मान्यता देऊन जातात. पाणी नसताना अनेक मंडळी निवडून येतात, पाणी देऊन आश्वासन देऊन निघून जातात. ज्यावेळेस आम्ही चालत गेलो आणि त्यावेळेस आम्हाला पत्र प्राप्त होते तुमच्या गावाला देण्यासाठी पाणी शिल्लक नाही. त्याच्यावरती आम्ही पाठपुरावा केला. मान्य जयंत पाटील साहेबांनी 60 एमसी पाणी वाढीव दिल्यानंतर आज हे जे अधिकारी आमच्याकडे आज प्राप्त झाले तेच अधिकारी 6 महिन्यापूर्वी किंवा 2 वर्षापूर्वी 4 वर्षापूर्वी तुम्हाला आम्ही पाणी देऊ शकत नाही म्हणत होते. आम्ही जे 60 एमसी पाणी आमच्या भागात जे वाढीव मिळालेलं आहे त्याच पाण्यावरती आम्ही ताकद लावून आम्हाला जर 60 एमसी पाणी वाढीव मिळाले तर मग आम्हाला उपाशी का ठेवता? मायताळपासून पाणी जर मंगळवेढा तालुक्यात जाऊ शकते, सांगोल तालुक्यात जाऊ शकते, शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचू शकते, तर मग मला सांगा, जवळ असणारे वसपेठ तलाव 2 किलोमीटर नंतर, वसपेठ तलावातून गुड्डापूर 2 किलोमीटर नंतर, अंकलिक तलाव 3 किलोमीटर नंतर, एवढ्यावरती अगदी कमी पैशामध्ये योजना आम्ही सांगत असताना प्रशासकांनी त्यावरती दखल घेतली नाही. 6 एक नव्हे, त्यावेळी 10 कोटी अंदाजपत्र काढलं होतं. पाणी जाऊ शकते का, जाऊ शकते हाही सर्वे त्यांनी केला होता. अशा पद्धतीची मागणी माझ्या 5 मागण्या होत्या. पहिली मागणी वसपेठ तलाव, दुसरी गुड्डापूर तलाव, त्याचबरोबर आसकनळीपासून कोळगिरी तलाव आणि कोळगिरी तलावातून वड्यापात्रातून सुरडी तलाव, त्या ठिकाणी कॅनल आहेत. आमच्या भागातल्या कॅनलच्या मेंटेनन्स देखील झालेलं नाही. आता माझं पुढचं आंदोलन ज्या भागामध्ये कॅनल आहेत त्या ठिकाणचं गवत निघणं गरजेचं आहे. त्या भागातलं त्या कॅनलची दुरावस्था तुमच्या माध्यमातून, TV चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. ह्या इकडून तिकडं जाऊ शकत नाही. जर तसा जर अधिकारी गेला तर त्या अधिकाऱ्याला मी 1 लाखाचं बक्षीस द्यायला तयार आहे. एवढी बेअवस्था 2002 पासून आतापर्यंत कॅनलचा मेंटेनन्स झालेला नाही. का झाला नाही? कोण वालीच नाही, कोण बोलणारच नाही. जत तालुक्यामध्ये संख तलाव मोठं तलाव आहे, सुडी तलाव आहे, सिद्धनाथ तलाव आहे, तरी देखील त्या ठिकाणी कॅनल कशासाठी केलेले आहेत, व्यवस्था कशासाठी केलेली आहे? आम्हाला पाणी पाहिजे. अधिकाऱ्यांनी सांगितले की पाणी आम्ही तुम्हाला देतो, जर पाणी आम्हाला देत नसतील तर पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहे.
तर आता भरम हेच पाणी मिळावं अशी मागणी आहे का?
आमची मागणी तीच आहे की जर
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.